तर शेतकरी बंधूंनो, आज आपल्या रेशीम बॅच चा नववा दिवस आहे आणि आज आपण जो सकाळी पाहिलेला आहे तो आपली सातवी फिडिंग आहे. आपण म्हणलं होतं की आपला सहा फिडिंगनंतर मोल्ट बसेल, पण आपली जी फिडिंग झाली रात्रीची ती सहावी झाली आणि आता ही सातवी झाली. तर आता ही फिडिंग झाल्यानंतर नक्कीच आपला मोल्ट हा बसेल, कारण दोन दिवस झालं पावसाचं वातावरण आहे आणि वातावरण हे गार असल्यामुळे आपल्या आळी एखादा पाला कमी असतं ही खाऊ शकते. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी वा रेशीम उद्योग चव्हाण परत एकदा स्वागत करतो आपली शेती रेशीम या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत रेशीम बॅच चा नववा दिवस. या दिवसामध्ये आपल्याला काय काय करावं लागणार आहे आणि आज आपण आळीवरती कोणते पावडर मारले आहे आणि आळीची पेशिंग कशी आणि आळीची साईज देखील कशी, आळीचा मोल्ट कसा असेल हे आपण आज व्हिडिओमधून सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहायला मिळेल. तर मग लागलीच आपला व्हिडिओ आता सुरुवात करतोय, तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बंधूंनो, लागलीच आजचा आपला व्हिडिओ सुरुवात करतोय. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आपली आळी पाला खाण्यासाठी कमी आलेली आहे, म्हणजे स्पीड जी आहे ती फार कमी आलेली आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बरेच आळे ह्या पानावरती येऊन थांबले आहेत, म्हणजे त्यांचा जो मोल्ट आहे तो हळूहळू आता बसू लागलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर आज आपल्या सातव्या फिडिंगवरती रेशीम अळीचा पूर्णपणे मोल्ट बसेल. हा मोल्ट आपला चौथा मोल्ट असणार आहे आणि चौथा मोल्ट म्हणजे हा आपल्या लास्टचा मोल्ट असणार आहे. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज आपला सहा पाल्यानंतर मोल्ट बसेल, पण रात्रीचा आपला जो पाला झाला तो सहावा पाला होता आणि वातावरण गार असल्यामुळे अळी आकारचा पालाही जास्त खाऊ शकते. हेच गार वातावरण जर असेल तर अळी चांगला पाला खाते आणि अळीची साईज देखील चांगली होते. तर आपल्या अळीने एक पाला जास्त खाल्लेला आहे आणि तिची साईज जर आपण पाहिली तर आता तिची एक चांगल्या पद्धतीने आपल्याला साईज झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणी आपण ही आळी तिची साईज आपल्याला कशी पाहायला मिळते का, ही तिचा चौथा मोल्ट आज बसेल तर ही जी साईज एक चांगल्या पद्धतीने झालेली आहे, कारण तिने एक फिडिंग ही जास्त खाल्लेली आहे. तसं पाला खाल्ल्याने आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही, म्हणजेच आपल्या आळीला काही प्रॉब्लेम होत नाही. उलटा आपल्या आळीची शरीराची जी वाढ आहे ती चांगली होते, आळी मजबूत बनते आणि आळी कोच देखील चांगला करत असल्यासाठी कमी असं जरी पाला खाल्ला तरी शेतकऱ्यांनी काही घाबरायचे कारण नाही आहे. तर आज आपण आळीला भरपूर अशी पेशिंग ही दिलेली आपल्या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्या जवळपास आता दोन रॅक हे अर्ध्याच्याही पार पुढे गेले, म्हणजे एक जो वरचा बेड आहे तो पूर्ण होत आलेला आपल्या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे आपण पेशिंग देखील भरपूर आपल्या आळीला दिलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माझ्यासोबत आपली शेती रेशीम यूट्यूब चॅनलवरती.